नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आजच्या या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशी चक्रातल्या दहाव्या म्हणजे शनीच्या अंमलाखाली येणाऱ्या मकर या राशीच्या नोव्हेंबर 2025 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य अर्थातच नेहमीप्रमाणे आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार असणार आहे. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण ठेवू शकता त्या संपूर्ण महिन्यावर लक्ष व करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे. त्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य आपण अनुभवू शकता. त्याचप्रमाणे शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया हा नोव्हेंबर महिना आणि या नोव्हेंबर महिन्यात आपल्या मकर राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग आणि त्याचे शुभाशुभ परिणाम. आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा स्वामी ग्रह आहे शुक्र. हा शुक्र ग्रह 26 नोव्हेंबर पर्यंत कुंडलीच्या दशम स्थानात म्हणजे केंद्रस्थानात गोचर भ्रमण करणार आहे. त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे तूळ राशीमध्ये. दशम स्थान हे कुंडलीमधील कर्मस्थान म्हणून ओळखलं जातं आणि अत्यंत स्ट्रॉंग स्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं, कारण ते केंद्रस्थान आहे. त्यामुळे आपल्या कार्याच्या अनुषंगाने आर्थिक उत्पन्न वाढीसाठी हा महिना विशेष लाभदायक राहणार आहे. याचा विशेष लाभ नोकरीत असलेल्या मंडळींना होताना दिसेल. जी मंडळी नवीन नोकरीचा शोध घेत आहेत त्यांनी अवश्य आपल्या प्रयत्नांमध्ये वाढ करावी. तसेच मंगळ ग्रह हा सुद्धा त्याच्या स्वराशीमध्ये म्हणजे वृश्चिक राशीमध्ये लाभस्थानामध्ये राहणार आहे. लाभस्थान म्हणजे 11वं घर. त्यामुळे कामाच्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांची साथ चांगली राहील, योग्य असं मार्गदर्शन त्यांच्याकडून मिळेल. तर जी मंडळी नोकरीत युनियन लीडर म्हणून कार्यरत आहेत त्यांना कामाच्या निमित्ताने काही चांगल्या संधी मिळतील. तर ज्या मंडळींना लीडरशिप हवी आहे त्यांनी या महिन्यात जर प्रयत्न केले तर ती सुद्धा मिळण्याची संधी आहे. मात्र कर्मस्थानात नीच राशीत राहणारा रवी महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात आपल्या वरिष्ठांची मनमर्जी राखण्याची जबाबदारी मात्र वाढवतो आहे, त्याकडे दुर्लक्ष बिलकुल करू नका. मंगळ ग्रह हा आपल्या चतुर्थ स्थानाचा स्वामी ग्रह आहे व लाभस्थानामध्ये आहे, तेही स्वराशीमध्ये. याचा मोठा लाभ म्हणजे जुने अडकलेले जमिनीचे, घराचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी जर आपण योग्य पावलं उचलताय, निर्णय घेताय, प्रयत्न करताय तर यश मिळवण्याची संधी देईल.
ज्यांना नवीन जागेत, नवीन घरात गुंतवणूक करायची आहे, खरेदी करायची आहे, त्यांना त्यांच्या मनासारखे घडताना दिसेल. तसेच पराक्रम स्थानातील शनिग्रहावर कर्क राशीतील शुभ अशा गुरुग्रहाची शुभदृष्टी व्यापार उद्योगात यश मिळवून द्यायला अनुकूल वातावरणाची निर्मिती करेल. विशेष करून ज्यांचा व्यवसाय हा जमीन जुमला, शेती, वाहन, वाहनांचे सुटे भाग, गॅरेज, इलेक्ट्रिसिटी, मशिनरी, इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाणकाम, लोखंड, कोळसा, पेट्रोकेमिकल, तेल, रस्त्यांची कामं, बांधकाम, इन्फ्रास्ट्रक्चर, अवजड वाहन उद्योग याच्याशी संबंधित आहे, त्यांच्यासाठी हा महिना लाभाची संधी मिळवून द्यायला, प्रत्यक्ष आर्थिक लाभ मिळवून द्यायला मदत करेल. या क्षेत्रातील कार्याची गती या काळात त्यामुळे वाढताना दिसेल. मोठ्या काळासाठी व्यापारी करार होण्याची शक्यता सुद्धा या महिन्यात अतिशय उत्तम आहे. तेव्हा अवश्य आपल्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा व संधीवर लक्ष ठेवा. सातव्या घरातील हा गुरुग्रह मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी सुद्धा अनुकूलता वाढवेल. तेव्हा बऱ्याच काळापासून विवाहाच्या प्रतीक्षेत असलेल्या मंडळींना मनासारखा जोडीदार मिळेल. हा महिना वैवाहिक जीवनातील सुद्धा आनंद वाढवायला मदत करेल. आपल्या जोडीदाराबरोबर मिळून एखाद्या नवीन कार्याची, नवीन व्यवसायाची सुरुवात सुद्धा जर आपण करण्याच्या विचारात असाल तर ती करू शकता. किंवा एखाद्या बाहेरच्या व्यक्तीबरोबर भागीदारीत एखाद्या मोठ्या कार्याचा शुभारंभ करायसाठी विचार करत असाल तर अवश्य करू शकता. परंतु ज्यांच्याबरोबर भागीदारी करणार आहात त्यांच्या कुंडलीमधील आणि आपल्या कुंडलीमधील सुद्धा भागीदारीत व्यवसायात यश आहे का ते मात्र आधी तपासून घ्या. कलाकौशल्य, क्रीडा या क्षेत्रात कार्यरत असलेल्या मंडळींना काही चांगल्या संधी मिळताना दिसतील. विद्यार्थ्यांसाठी हा महिना थोडासा मिश्र स्वरूपाचा राहणार आहे, तेव्हा आपल्या अभ्यासावर विद्यार्थ्यांनी पूर्ण फोकस लक्ष द्यायचं आहे. विद्यार्थ्यांसाठी सुद्धा कला आणि क्रीडा क्षेत्रामध्ये चांगल्या संधी मिळते. आरोग्याचा विचार करता हा महिना शुभ राहील, तरी सुद्धा खाण्यापिण्याचे पथ्य सांभाळा व ज्यांना जुना किडनीचा किंवा त्वचा रोगाचा त्रास आहे त्यांनी थोडंसं डॉक्टरांचा सल्ला घ्यायला मागे पुढे बघू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून सूक्ष्म पद्धतीने करून घ्यायचं असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपल्या घर बसल्या सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतच असतो, अवश्य त्यातून आपण आमच्याशी संपर्क साधू शकता.
या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार आपल्या राशीसाठी केला असता IT, engineering, power, finance, banking, logistic, FMCG, auto, steel हे सेक्टर फायद्याचे राहतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभ मिळवून द्यायला मदत करेल, तेव्हा अवश्य काही नवीन स्क्रिप्टवर सुद्धा काम करा, काही नवीन स्क्रिप्ट अभ्यासा, शोधा. मंडळी, ही होती या नोव्हेंबर महिन्यातील आपल्या राशीसाठीच्या महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत ते म्हणजे या महिन्यातील थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ परिणाम समजायला अजून जास्त सोपं जाईल. आपल्यासाठी जी महिन्याची सुरुवात आहे ती विशेष शुभ परिणाम देणारी राहणार आहे. 1 ते 4 नोव्हेंबर हे 4 दिवस उत्तम मानसन्मान वाढवणारे, पदप्रतिष्ठा मिळवून देणारे, मनासारख्या गोष्टी प्राप्त होण्यासाठी, नवीन निर्णय घेण्यासाठी, नवीन खरेदी करण्यासाठी, गुंतवणूक करण्यासाठी शुभ असतील. कामानिमित्ताने काही प्रवासाचा निर्णय जर घ्यावा लागला तर अवश्य घ्या. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आर्थिक बाबतीतले महत्त्वाचे निर्णय या काळात आपण घेताय तर ते उत्तम आणि यशस्वी होतील. 5-6 नोव्हेंबर थोडंसं घरगुती मुद्द्यांवरून थोड्या चिंता, कामातली दगदग वाढवणारे दिवस असतील, मात्र घरासाठी खरेदी करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी अवश्य विचार करू शकता. 7-8 नोव्हेंबर गुंतवणूकदार, विद्यार्थी, नोकरदार, भांडवलदार यांच्यासाठी शुभ दिवस. इंटरव्ह्यूज, विद्याभ्यास, महत्त्वाच्या परीक्षा, नवीन गुंतवणूक, नवीन नोकरीचा प्रयत्न, शोध यासाठी, त्याचप्रमाणे संतती, प्रेमसंबंध यासारख्या विषयांसाठी वातावरणातली पोषकता फायद्याची राहील. 9-10 नोव्हेंबर हे 2 दिवस थोडं आपल्या आरोग्य आणि विरोधकांच्या कारवाईंवरती लक्ष ठेवून राहायचं आहे, थोडक्यात सावध राहायचं आहे. स्वतःला आपल्या आवडीच्या कामात या काळात अवश्य गुंतवा. आध्यात्मिक साधना आणि उपासना वाढवा, त्यामुळे थोडासा मानसिक ताणतणाव कमी होईल. 11-12 नोव्हेंबर व्यावसायिक निर्णय, कोर्ट कचेरीचे निर्णय, विवाहाचे निर्णय घेण्यासाठी हे दिवस अनुकूल वातावरण निर्माण करताना दिसतील. नवीन गाठीभेटी, नवीन निर्णय अवश्य घ्या. कोर्ट कचेरीच्या कामासाठी काही नवीन डेव्हलपमेंट घडताना दिसतील, त्यावर लक्ष असू द्या. 13-14 नोव्हेंबर आपली मानसिक शांतता ढळणार नाही याकडे मात्र जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल. त्यामुळे काही गोष्टींकडे कानाडोळा करणं हिताचं राहील, पण सावधानता मात्र ठेवा आणि वादावादीपासून स्वतःला दूर ठेवा. त्यासाठी जमलं तर मौन बाळगा.
15 ते 22 नोव्हेंबर हे 8 दिवस नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी, अंमलात आणण्यासाठी शुभ दिवस. तसेच काही धार्मिक कार्य, धार्मिक स्थळांना भेटी देणं, वडिलोपार्जित विषयातील महत्त्वाच्या गोष्टींबद्दलचे निर्णय घेणं यासाठी हे दिवस अत्यंत शुभ राहतील. आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळणारे हे दिवस असतील. कुटुंबातील वडीलधारी मंडळी, कामाच्या ठिकाणी आपले वरिष्ठ आणि मित्रपरिवार यांच्याकडून मनासारखी साथ या काळात मिळताना दिसेल. 23-24 नोव्हेंबर थोडं काळजीने आणि संयमाने वागावं लागेल. आरोग्य, गुंतवणूक, आर्थिक व्यवहार, नातेसंबंध या विषयामध्ये थोडा सावध पवित्रा ठेवून वागायचं आहे. आजूबाजूच्या घडामोडींवरती बारीक लक्ष ठेवायचं आहे. तर महिन्याचा शेवटचा कालखंड 25 ते 30 नोव्हेंबर नव्या उमेदीने पुन्हा एकदा नवीन कार्याशी जोडण्यासाठी उत्तम लाभाचा कालखंड. त्यामुळे महत्त्वाचे नवीन मोठे निर्णय योग्य मार्गदर्शन नियोजन करून घेऊ शकता. काही चांगल्या संधी आणि बातम्या या काळात आपल्याला अनुभवायला मिळतील, त्यामुळे त्यावरही लक्ष ठेवा. तर मंडळी, हे झाले या नोव्हेंबर महिन्यातील 30 दिवसांचे मासिक म्हणजेच दैनंदिन राशी भविष्य. अवश्य करा नियोजन या महिन्यातील या शुभ परिणामांना प्राप्त करून घेण्यासाठी. तर या महिन्यामध्ये आपल्याला साधना आणि उपासना करायची ती म्हणजे माता महालक्ष्मीची आणि गुरुग्रहाची उपासना. यासाठी रोज ओम गुरवे नमः या मंत्राचा जप एक माळ, तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ अवश्य सुरू ठेवा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी, मनातील विचारांचं काहूर कमी करण्यासाठी फार महत्त्वाचे असतात. अशाच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडी इथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन नियोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजेच जानेवारी 2026 वार असणारे शुक्रवार, शनिवार, रविवार आणि तारीख जानेवारी 9, 10, 11 2026 अतिशय सुंदर नियोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी, आपली नावनोंदणी करण्यासाठी, सहभागी होण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घ्या. या संदर्भातल्या माहितीचा आणि या कार्यक्रमाच्या रूपरेषेचा विस्तृत असा व्हिडिओसुद्धा आम्ही प्रकाशित केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये खाली देत आहे. तर मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची नोव्हेंबर महिन्यातली माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचण्यासाठी शेअरसुद्धा करा आणि आवडला असेल लाईक करा. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर 331 रुपये आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ जो 700 ओव्यांचा आहे.
गुरुचरित्रातला सार आहे. स्त्री पुरुष आबाल वृद्ध कोणी याचं वाचन किंवा पारायण करू शकता. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली हे नवीन पुस्तक आम्ही प्रकाशित केले, ज्यामध्ये विविध देवदेवता आणि काही महत्त्वाच्या ग्रहांचे 108 नावांचं संकलन केलेलं असलेलं असं हे अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती एकाग्रता वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या कार्यालयात आणि वास्तूमध्ये ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, वास्तू दिशा द्वारदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी कवडी यांचे सुद्धा आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप करा, माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र सुद्धा आपण ऑर्डर करू शकता. खाली माहिती दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊ शकता. मंडळी, असा हा नोव्हेंबर महिना आपल्या राशीसाठी सुखसमृद्धीचा, भाग्याचा जावो हीच भगवंताचरणी प्रार्थना. घेऊया विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये शनिग्रहाच्याच कुंभ राशीची माहिती घ्यायला पुन्हा एकदा भेट द्या आपल्या या चॅनलला. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.